उजनी धरणाविषयी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. उजनी धरणातून सोडला जाणारा विसर्ग वाढवण्यात आला आहे. आज सोमवार 27 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4:30 वाजल्यापासून विसर्ग वाढवण्यात आला आहे. उजनी धरणात येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाली आहे. यामुळे उजनी धरणाच्या मुख्य दरवाजामधून मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडला जात आहे. दुपारी 3 वाजता 10,000 क्युसेकने विसर्ग सोडला जात होता. यात दुपारनंतर आणखी वाढ करण्यात आली आहे. सायंकाळी 4:30 वाजल्यापासून भीमा नदीपात्रात 15,000 क्युसेकने विसर्ग सोडला जात आहे. याशिवाय पॉवर हाऊसमधून 1600 क्युसेकचा विसर्ग कायम आहे. उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 117 TMC इतका आहे, तर यात उपयुक्त पाणीसाठा हा 53 TMC आहे. सध्या उजनी धरण 100% भरलेलं आहे.